मतदार बंधू भगिनींनो, आपल्यासारखाच एक भारतीय मतदार म्हणून मी आपणा सर्वांना मनापासून एक विनंती करू इच्छितो. सध्या आपल्या देशात लोकसभेसाठी निवडणुका चालू आहेत. अशा वेळी आपल्यापैकी सर्वांनी मतदान करणं ही आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं, आपल्या भावी पिढ्यांच्या हिताच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे. आपण जेव्हा मतदान करतो तेव्हा ते कुणाला मदत करण्यासाठी, कोणावर उपकार करण्यासाठी किंवा दुसऱ्या कोणासाठी करत नसतो, तर ते आपल्या स्वतःसाठी करत असतो. शिवाय एक नागरिक म्हणून, सुजाण व्यक्ती म्हणून मतदान करणं हे आपलं अत्यंत पवित्र असं कर्तव्य आहे, अत्यंत महत्त्वाची अशी जबाबदारी आहे आणि आपण ती कोणत्याही परिस्थितीत पार पाडली पाहिजे असं मला मनापासून वाटतं. आपण या विनंतीचा मनापासून विचार कराल आणि जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न कराल अशी मी आशा करतो.